नमस्कार, सोनी किचन्समध्ये तुमचं स्वागत आहे मैत्रिणींनो. तर आजची जी रेसिपी आहे ती चवळीच्या शेंगांची रेसिपी आहे. तर चला त्याला सुरुवात करूया. त्यासाठी मी इथे गॅसवरती कढई ठेवलेली आहे. कढई ठेवल्यानंतर मी इथे वगळी तेल घेतलेलं आहे. कापलेले लसूण तसेच जिरे मी इथे टाकलेलं आहे. गरम तेलामध्ये लसूण आणि जिरे टाकल्यानंतर मी इथे धुतलेल्या ज्या चवळीच्या शेंगा आहेत, मी शेंगा चांगल्या स्वच्छ अगोदर निसून घेतल्या आहेत, नंतर स्वच्छ धुवून इथे घ्यायच्या आहेत आणि चांगल्या तेलामध्ये आपल्याला 5 मिनटं या शेंगा परतून घ्यायच्या आहेत. 5 मिनिटानंतर आपल्याला या शेंगा अशा झालेल्या दिसणार आहे. तर परतलेल्या शेंगांमध्ये आपण मसाले ॲड करायचे आहेत. इथे मी पाव चमचा हळद, 1 चमचा कोथिंबीर मसाला, 1 चमचा गरम मसाला घेतला आहे आणि मिक्स करून घेतला आहे. पाणी टाकले आहे ग्लासभर आणि चवीपुरतं मीठ घ्यायचं आहे. झाकण ठेवून देऊया. इकडे आपण घेणार आहोत मसाला बारीक करायचा आहे आपल्याला. तर मी ते शेंगदाणे, हिरव्या मिरच्या, अद्रक आणि लसूण घेतला आहे. थोडंसं पाणी टाकून मी हा भाजीचा मसाला बारीक करून घेतलेला आहे. मसाला चांगल्या पद्धतीने बारीक झाला आहे. तर त्यात थोडंसं पाणी टाकून मी मिक्स करून घेणार आहे. तर तोपर्यंत इकडे आपल्या चवळीच्या शेंगा पाणी टाकलेल्या छान अशा शिजलेल्या असणार आहे. तर बघा, छान अशी चवळीची शेंग शिजलेली आहे. त्यामध्ये वाटलेला मिक्सरमध्ये वाटलेला मसाला टाकून द्यायचा आहे. थोडं थोडं करून पाणी टाकायचं आहे आणि अगदी घट्ट पातळ बघायचं आहे. खूप छान अशा शेंगा शिजलेल्या आहेत. आता याला एक उकळी द्यायची आहे, म्हणजे मस्त अशा ह्या शेंगा झालेल्या असतील. घरगुतीच ही रेसिपी आहे. खूप छान आणि टेस्टी भाजी होते. अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायची आहे आणि ही भाजी आता आपली तयार झालेली आहे. छान अशी उकळी दिली की आपली भाजी रेडी झाली आहे. वरून आपण याला कोथिंबीर टाकायची आहे आणि छान टेस्टी चविष्ट अशी ही रेसिपी आपली तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता कलर देखील खूप छान आलेला आहे. अशा पद्धतीने तुम्ही नक्की घरी करून बघा ही रेसिपी. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन आला असेल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पूर्ण बघितला त्याबद्दल तुमच्या मनापासून आभार.